28 तारखेच्या मोर्चात मनोज जरांगे पाटील होणार सहभागी, मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं केलं आवाहन. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात न्याय मागण्यासाठी 28 तारखेला मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चात एक नागरिक म्हणून सहभागी होणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलंय. तर या मोर्चात कुणीही राजकारण आणू नये असं माझं मत असून एका लेकीनं आपल्या वडिलांसाठी हाक दिली, कुणाला आमंत्रण असो वा नसो, कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी आमंत्रण नाही असं म्हणू नये, लेकीनं हाक मारली म्हणून सहभागी व्हायचं असल्याचं पाटील यांनी मस्साजोग गावातून म्हटलंय.
कसं असेल आणि तुम्ही स्वतः सहभागी होत आहेत?
मी नागरिक आहे ना बाबा, जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्याचा आणि मी जनता आहे ना, फक्त त्याच्यात कुणी राजकारण आणू नये एवढं माझं मत आहे. आजच नाही तर मी हे 4-5 दिवसापासून हमेशाच म्हणतो, कारण एका मुलीनं, एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हावं. मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसेल, हे काय आमंत्रणाच्या दिवस काय इथं काय वेगळं काही आहे का? इथं एका लेकीनं हाक दिली, तुमची लेक काय आणि या गावची लेक काय एकच. म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये अमक्याने केलं आणि तमक्याने बोलवलं आहे. सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लेकीची हाक मारली, तिच्यासाठी सगळ्यांनी धावून यावं. तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी आहे पक्षाच्या पलीकडं जाऊन त्या मोर्चात माता मावल्यांसह महिलांनीसुद्धा प्रचंड संख्येनं यावं. 28 तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं.
या निमित्तानं जिल्ह्याचे.
NTV news Marathi, Beed.